सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघत आहोत की जयंती ठरल्याप्रमाणे रात्रीचं कपाटामध्ये शोधाशोध करायला जाते, पण खटखट या आवाजाने सावली उठते आणि तिच्या मागं जाऊन थांबते. वहिनी, काय करतेस तू इथं? जयंती म्हणते की अगं माझं डोकं खूप दुखतंय आणि मी बाम शोधत आहे. अशा प्रकारे जयंतीचा साऊचं मंगळसूत्र चोरण्याचा डाव पूर्णपणे फसलेला असतो. इकडे चंद्रकांत सारंगला म्हणतो, सगळ्यांनाच म्हणतो की मी सोहमला आणि बबलूला सावलीला आणायला पाठवलेलं आहे, तर कोणाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? त्यावेळेस सारंग म्हणतो की मी माझे स्वतःचे निर्णय कधी माझ्या मनाने घेत नाही, त्यामुळं मला काहीही वाटत नाही आणि मला काहीसुद्धा विचारू नका. इकडे सावली विठ्ठलाच्या मंदिरात गेलेली असते. तिथेच भैरवी आणि तारासुद्धा आलेले असतात. भैरवी सावलीला म्हणते की सावली, या विठ्ठलाच्या मंदिरातच, या विठ्ठलाच्या साक्षीनेच तू मला वचन दिलंयस की तू तारासाठी गाणं गाणार आहेस आणि हे तू कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहेस. आता तुझ्या घरात मंगळसूत्र पडलंय म्हणून तू या विठ्ठलाची माळ तर विसरणार नाहीस आणि मला दिलेलं वचन तर तू अजिबात विसरणार नाही आहेस. तुझ्या आणि सारंगच्या रिसेप्शनच्या कार्यक्रमात तुला तारासाठी गाणं गायचं आहे, तू गाणारच आहेस. तू हे कसं मॅनेज करायचं आहे हे तुझं तू बघायचं आहे, तो माझा हेतू नाही आहे. साऊ म्हणते की भैरवी माई, पण माई घरच्यांसमोर मी सगळ्यांसमोर गाणं कसं गाईन? त्यावेळेस भैरवी तिला दम देते आणि म्हणते तू जर गडबड केलीस तर तुझं मी काय करेन ते तुला चांगलंच माहिती आहे साऊ. तेवढ्यात तिथे सोहम, बबलू आणि तारा येतात. सोहमला तारा आता आवडू लागलेली असते. तिथे भैरवी म्हणते सोहम तू इकडे कसा? सोहम म्हणतो की मी आमच्या वहिनीला घ्यायला आलोय. वहिनी हा शब्द ऐकून सावली प्रचंड खुश होते आणि आनंदाने सासरी जायला तयार होते. सावलीच्याच रिसेप्शनच्या कार्यक्रमात सावली तारासाठी गाणं गाणार का आणि ती कसं मॅनेज करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.